थल ग पुतना तुझ्या थंग मी,
थल ग पुतना तुझ्या संग मी,
गोकुल फिरून येते ग बाय,
गोकुल फिरून येते ग बाय,
गोकुल फिरून येते ग बाय.
गोकुल फिरून येते ग बाय.
लादाबाईन पुल्या केल्या,
लादाबाईन पुल्या केल्या,
लादाबाईन पुल्या केल्या,
लादाबाईन पुल्या केल्या,
खगल्यासनी चाल चाल दिल्या ग बाय,
सगळ्यासनी चाल चाल दिल्या ग बाय,
खगल्यासनी चाल चाल दिल्या ग बाय.
सगळ्यासनी चाल चाल दिल्या ग बाय.
मागाया म्हणून गेलो ग बाय,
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 मलाच आल्दी दिली ग बाय,
मलाच हल्दी दिली ग बाय,
मलाच आल्दी दिली ग बाय.
मलाच हल्दी दिली ग बाय.
थगल्यानी मला धल्ल ग बाय,
सगळ्यांनी मला धल ग बाय,
दुबू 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 मारलं ग बाय,
दुबू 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 माल ग बाय,
दुबू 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 मारलं ग बाय,
दुबू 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 माल ग बाय,
दुबू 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 दुललो ग बाय.
दुबू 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 दुललो ग बाय.
थल ग पुतना तुझ्या थंग मी,
चल ग पुतना तुझ्या संग मी,
थंग म्हणायचं नाही, थंग म्हणायचं. पुतना तुझ्या थंग मी,
चल ग पुतना तुझ्या संग मी,
गोकुल फिरून येतो ग बाय.
गोकुल फिरून येतो ग बाय.
यशोदा माईन खलवस केला,
यशोदा माईना खलवस केला,
यशोदा माईन खलवस केला,
यशोदा माईना खलवस केला,
खगल्यासनी बची बची दिला ग बाय,
सगळ्यासनी बशी बशी दिला ग बाय.
खगल्यासनी बची बची दिला ग बाय.